नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये. यल्लम्मा देवीचे यात्रेमध्ये अनेक वेगवेगळे व्हरायटीज येतात. शेतकरीसुद्धा आपले वेगवेगळे साहित्य घेऊन या यात्रेमध्ये विक्रीसाठी येतात. काही लोक केळी घेऊन येतात, काही लोक भाजीपाला घेऊन येतात, काही लोक गाजर घेऊन येतात. मात्र बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकऱ्यांनी खास करून यात्रेकरूंच्या सोयीसाठी कलिंगड या ठिकाणी घेऊन आले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे कलिंगड आहेत. जवळजवळ गेल्या 2 दिवसापासून हे शेतकरी या ठिकाणी कलिंगड घेऊन आलेले आहेत. नाव काय तुमचं?
सचिन महादेव यमगर.
सचिन महादेव यमगर हे बिरनाळ तालुका जत येथील हे शेतकरी आहेत. या ठिकाणी कलिंगड विकायला आलेले आहेत. काय नाव तुमचं?
सचिन महादेव यमगर.
यमगर. गाव कुठलं?
बिरनाळ.
बरं, किती एकर लावलाय कलिंगड?
1 एकर.
1 एकर. आता विक्री सुरू झालेली आहे?
हा, विक्री चालू आहे की.
एक कलिंगड किती किलो आहे?
4 किलोपासून 2 किलोपर्यंत असं आहे की.
बरं बरं. आता कुठं पाठवलंय कलिंगड विक्रीला?
बाकीचा एक नंबर माल गोव्याला गेला मार्केटला.
होय, कसं किलो गेला?
ते 8 रुपये किलो गेला.
बरं, एका एकरात किती उत्पन्न आलं?
ते एक 12 टन माल निघाला की.
12 टन माल निघालाय.
हा.
12 टनाचं उत्पन्न किती आलं?
अजून पाठीमाग 12 टन एक 80,000 झाली की.
80,000 झाले.
हा.
साधारण एका एकरात एक 1.5 ते 2 लाखापर्यंत उत्पन्न निघेल.
हा, तेवढं निघते की.
खर्च किती आलाय?
खर्च 1 लाख रुपये येतो की.
लाख रुपये.
हा.
बियाणं कुठलं वापरलंय?
हे मेलोडी.
मेलोडेन.
हा.
बरं, ह्याला काय सेंद्रिय पद्धतीने केलाय का रासायनिक खत घातलाय?
रासायनिक, रासायनिक.
रासायनिक खत घातलाय.
हा, रासायनिक.
हे करत असताना हे कोण सांगितलं तुम्हाला, म्हणजे कलिंगड लावल्यानंतर असा फायदा होतोय?
हे असंच एकमेकाच्या सल्ल्याने आमचे जोडीदार होते, त्यांच्या सल्ल्याने आम्ही सगळे मिळून केलेलं आहे.
बरं, बिरनाळमध्ये किती एकर लावलेत लोकांनी?
बिरनाळमध्ये जवळजवळ ह्या वेळेला आमच्या इथे एक 10 एकर आहे कलिंगड.
10 एकर. तुम्ही किती वर्षापासून हे कलिंगड लावताय?
10 एकर. आपण हे पहिल्यांदाच लावलंय.
पहिल्यांदा लावताय.
पहिल्यांदाच लावलंय.
मग आता ह्या पुढे पण लावणार आहे तुम्ही?
हा, लावणार की.
बरं बरं बरं. लोकांना काय तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकता?
नाही, आपण शेती स्वतः केलेले चांगलं केलेलं हे चांगलंच आहे हो.
हां, फळ पिकातून उत्पन्न जास्त येतं.
हो, उत्पन्न जास्त आहे.
बरं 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 बरं. आता यात्रेमध्ये खास करून विक्रीसाठी आलाय तुम्ही कालच्यापासून?
हा, यात्रेसाठी. हा, कालच्यापासून विक्री व्हायला आले.
काय विक्री व्हायला? बरं, किती लेख लावले कलिंगड?
20 रुपये, 30 रुपये.
20 रुपये. स्वस्त लावले.
हा, स्वस्त लावले.
बरं बरं, धन्यवाद. हे होते बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी. अतिशय कष्टातून त्यांनी हे कलिंगडाची बाग या ठिकाणी उभा केलेली आहे. एक नंबरचा जो कलिंगड आहे त्यांनी गोवा व अन्य ठिकाणी पाठवलेला आहे आणि बाकीचे राहिलेले कलिंगड जत येथील श्री यल्लामादेवीच्या यात्रेमध्ये या ठिकाणी आणलेले आहे. गेले 2 ते 3 दिवस या ठिकाणी ते विक्री करणार आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.